किती नुकसान झालेलं आहे?
परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि म्हणजे कुठलंही राजकीय स्टेटमेंट नाही, मला खरंच माझ्या मनाला खूप ह्याच्या वेदना आहेत. कारण बीड जिल्हा म्हणून नेहमी आपण ह्याच्याकडे दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून बघत राहिलो. यापूर्वी सरकारला दुष्काळासाठी अनुदान असेल, मदत असेल, राज्य सरकार, केंद्र सरकार या सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा परतीच्या पावसाला सुरुवात झाली तेव्हा कुठेतरी जिल्ह्यातला shetkari आनंदात होता आणि मी सुद्धा आनंदात होते. म्हणजे मी प्रचाराच्या वेळी तर माझ्या कार्यकर्त्यांबरोबर असं मस्करीमध्ये म्हणायचे की माझ्या खासदारकीचा पहिला पाऊस आहे हा, दुसरी टर्म आली तरी, कारण पावसाळा कधी बघायलाच मिळाला नव्हता. पण त्या परतीच्या पावसाने जाता जाता प्रचंड नुकसान केलंय. आज प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शेतामध्ये हीच परिस्थिती आहे. जी उभी पिकं सगळी खराब झालेली आहेत, जी काही शेतामध्ये उरली आहे ती सुद्धा अगदी पाण्यात बुडालेली आहेत. म्हणजे एवढं पाणी आपल्याला बघायला कधी बीड जिल्ह्यामध्ये मिळालं नव्हतं. दुर्दैवाने आज ते प्रत्येकाच्या शेतात आहे. परिस्थिती निश्चितच विदारक आहे. सरकार मदत करेलच, पण केवळ शेतीत जे पिकाचं नुकसान झालंय तेवढ्याशी ती मदत पुरेशी होणार नाही. तर येणाऱ्या काळामध्ये जनावरांसाठी चारा उपलब्ध करून देणं हे पण एक मोठं आव्हान ठरेल.
मदत कशी ठरवली जाईल आता?
मदत कशी ठरवली जाईल म्हणजे 10,000 कोटीची मदत तर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे. केंद्राची पण पथकं पाहणी करतायत, निश्चितच केंद्राचाही त्याच्यामध्ये हातभार लागेल. आणि आता एकरी वगैरे हेक्टरी किती दिलं जाईल ते आता सांगता येणं शक्य नाही आहे मला, पण निश्चितच शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून सरकार ठोस पावलं उचलेल. कारण मागची 5 वर्ष तर दुष्काळाच्या बाबतीत सरकारने निश्चितच खूप मदत केलेली आहे.
हिंदी घे ना.
त्याच अनुषंगाने आता ह्या ओल्या दुष्काळाची.